महाड तालुक्यातील शिरावली येथे चोरट्यांनी फार्महाऊस फोडलं, हजारोंचा माल लंपास. महाड तालुक्यात घरफोडीचं सत्र सुरूच. गेले काही महिने महाड तालुक्यात चोरीचं सत्र कमी होत नाहीये. आता पुन्हा महिनाभरापासून चोरट्यांनी आपला मोर्चा तालुक्यातील फार्महाऊस, बंद घरे याकडे वळवल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आठ दहा दिवसापूर्वी महाड शहरालगत असलेल्या नातेखिंडीजवळील एकाच इमारतीतील सहा फ्लॅट चोरट्यांनी फोडले, तर दुसऱ्या दिवशी आणखी एक फ्लॅट फोडून चोरट्यांनी लाखोंचा मुद्देमाल लंपास केला असतानाच आता परत एकदा विन्हेरे विभागातील शिरवली गावाजवळ असलेल्या पुणे स्थायिक मधुकर मिरागल यांचं फार्महाऊस चोरट्यांनी बाथरूमच्या खिडकीची लोखंडी ग्रिल तोडून आत प्रवेश करत घरातील घरगुती सामान चोरून नेलं असल्याचं समोर आलंय. या चोरीमध्ये मिरगल यांच्या हजारोंचं नुकसान झालंय. या प्रकरणी महाड तालुका पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली. पुढील तपास महाड तालुका पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
नाही, एक पंधरा वीस दिवसापूर्वी मी इथं राहत होतो आणि म- माझ्या चुलत भावाचं पुण्यामध्ये मृत्यू झाल्यामुळे मी अचानक निघून गेलो आणि त्यानंतर एक अ, चक्कर मारली असता गवत बिवत होतं, त्यामुळे मी मिरगळकोंडलाच राहत होतो मागच्या पंधरा दिवसावर एक दिवस. आज अचानक मी एक माझे भाचे आले होते पुणे- महाडमध्ये, तर त्यांना घर दाखवण्यासाठी आलो दोन वाजता, तर लक्षात आलं की कडी वगैरे सगळं तोडलेलं आहे आणि प्रत्यक्ष पाण्यात माझ्या काहीतरी गडबड आहे असं लक्षात आलं. त्या गडबडी लक्षात आल्यानंतर मी प्रयत्न केला, मागं गोल फिरला असता माझ्या बाथरूम टॉयलेटची खिडकी उचकटून बाहेर काढली हे लक्षात आले आणि त्या खिडकीतून आतमध्ये कोणीतरी प्रवेश केलाय असं दिसत होतं. मग आम्ही दरवाजा उघडून आतमध्ये गेल्यावर लक्षात आलं की सगळं सामान अस्ताव्यस्त झालंय, सिलेंडर टाकी नेली आहे, सगळ्या बॅटऱ्या गाडीची नेली आहे, नंतर फ्रीजची बॅटरी बॅकअप नेलेला आहे, भांडीकुंडी नेली आहेत, शेतीची अवजारं नेली आहेत. जे प्रथम दर्शनी जे मला सगळं दिसलं, नळ नेलेत सगळे, म्हणजे असे एक दहावीस हजाराचं सामान आमचं जे काय नवीन होतं कोरं ते काढून त्यांनी घेऊन गेले आणि पाण्याचा फ्लोवरतून खाली आल्यामुळे पाणी संपलं होतं सगळं, म्हणजे याचा अर्थ ते त्या नळामुळं ते पाणी गेलं होतं. मग हे दृश्य लक्षात आलं, आम्ही तसंच सदर अर्ज केला एक मी स्वतः स्वतः अर्ज केल्यानंतर मी पोलीस चौकीत ग्रामीण पोलीस साहेबांकडे गेलो. तिथं दाभाडे साहेब मला भेटले आणि तिथं क्लार्क होते, नंतर पी आय होते. हे सगळी व्यवस्थित मंडळी आल्यानंतर ती म्हणली की आपण प्रत्यक्ष पुराव्या ठिकाणी जागे जाऊ. मग मी आलो या जागेने, शिरवली ही जागा आहे माझी, फौजी आंबोड्याच्या शेजारी उजवीकडे रस्त्याला लागूनच आहे. मग तिथं मी आत आल्यानंतर आता प्रत्यक्ष दर्शनी जे काय मी बोललोय ते प्रत्यक्ष साहेबांना दाखवलं आणि की असं असं दहावीस हजाराचं नुकसान झालंय, पण ही अशी कृत्य जर घडत राहिली तर त्याच्यामध्ये क- काय प्रोटेक्ट राहणार आणि काय त्याच्यामध्ये संरक्षण आहे, असा विषय आमचा एक प्रथम दर्शनी येतो. पण मला कोऑपरेट कोणी केलं, ग्रामीण पोलीस स्वतः आले, सगळ्यांनी ते इन्व्हेस्टिगेशन केलं. पण ह्याला काहीतरी एक वाचा फुटली पाहिजे किंवा अशी दळबदरी कार्यक्रम जे कोण करतात आणि जे कार्यकर्ते असतील किंवा कोण चोर भुरटे असतील तर त्यांना ह्याच्यातनं काय मिळावं अशीच आमचे. आता गरिबाचं एखादं असेल तर काय होणार? आणि वीस पंचवीस हजाराच्या नुकसानाने आता ठीक आहे, आमचं काय सोनं सानं नव्हतं तिथं, त्यामुळं आम्हाला थोडंसं अं, काही नुकसान कमी झालं. पण वीस पंचवीस हजार नुकसान म्हणजे सर्वसामान्यांना कमी नाही. आणि नुकसानीपेक्षा मला एक म्हणते की आपण राहायचं का नाही सिटीत येऊन? सिटीत नाही यायचं पुण्यात, पुण्यातनं सोडून गावी जा म्हणतात. गावी यायचं तर गावी असे प्रकरण झाले, आम्ही जाऊ शकतो का? आमचा काय म्हणायला नको गावी येऊ. आता आम्ही वीस वर्ष इकडं आलो, आम्ही सिटीतनं पुण्यातनं इकडं आलो आणि इकडं काहीतरी करतोय, शेती व्यवसाय व्यवसाय करायचा प्रयत्न करतोय. तर ह्या प्रयत्नाला आम्ही एक इंटरनली आम्ही एक दुखावण्यात आलोय. तर मा- माझं म्हणणं असं चार लोकांना पण असं आहे की थोडं एक सामाजिक स्थैर्य आपलं पाहिजे, की सामाजिक बांधिलकी म्हणून लक्ष ठेवलं पाहिजे. जसं मी ठेवलं पाहिजे, तुम्ही ठेवलं पाहिजे. रस्त्यावर जाता येता जर रोडवर हे होतं तर आतमध्ये का होणार नाही? एवढीच माझी इच्छा आहे. म्हणून मी एक तुम्हाला ही बॅट देतोय. आणि स- मला या याच्यामध्ये ग्रामीण पोलिसांनी, वार्ताहरांनी पूर्ण चांगली मदत केलेली आहे, त्याबद्दल माझं काही शंका नाही.